प्रफुल पटेल यांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या नामांकन दाखल करण्याच्या दिवशी आपल्या भाषणातून म्हणाले होते की काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेले नेते कार्यकर्ते माझी पैदास असल्याचे वक्तव्य त्यांनी आपल्या भाषणातून केले होते.
पैंतीस साल से लड़ाई खाली आपकी और हमारी होती थी, और जो थोड़े बहुत अभी उधर बचे हुए हैं वो भी हमारी ही पैदाइश है. तो बहुत नाम मत लो, उतना चिंता मत करो, पैदाइश हमारी ही है. इस उधर जितने हैं वो सब हमारी पैदाइश है, और इधर भी बैठे हुए बहुत हमारी है.
यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते रोहितदादा पवार हे गोंदियात प्रचार सभेसाठी आले असता त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की प्रफुल पटेल हे भाजपमध्ये गेल्यामुळे त्यांना भाजपचा अहंकार आला आहे, तर दुसरीकडे सीबीआयने त्यांना आठशे पन्नास कोटीच्या घोटाळ्यात क्लीन चिट दिली आहे, त्यामुळे त्यांना आज मिरची देखील गोड लागायला लागली आहे. त्याचा आनंद त्यांना असल्याने ते आज काहीही बोलायला लागले आहेत. लोक त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरुद्ध मतदान करून महाविकास आघाडीच्या डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडून देतील असा मला विश्वास असल्याचे रोहितदादा पवार म्हणाले.
भाजपबरोबर गेल्यानंतर थोडासा अहंकार येतो. आता काय झालं आहे, सी बी आयची जे साडेआठशे कोटीची केस होती ती कुठेतरी बंद झालेली आहे आणि आता त्यांना काही बोललं तरी चालतंय असं वाटतं. त्यांना मिरचीसुद्धा आज गोड लागायला लागली आहे. ठीक आहे, आनंद व्यक्त करत असतील तर करू द्या, पण लोक लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान इथं करतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आपल्या सर्वांना बघायला.